छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमार सामाजिक संघटनेतर्फे मंगळवार दिनांक चौदा मे रोजी शंभू प्रेरणा रॅली काढण्यात येणार आहे.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या नेतृत्वाखाली ढोल ताशांच्या गजरात उद्या मंगळवार दिनांक चौदा मे रोजी सकाळी नऊ वाजता शंभू प्रेरणा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीचा शुभारंभ छत्रपती संभाजी महाराज चौक येथून शुभारंभ होणार आहे. तरी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिवशंभू प्रेमींनी आपल्या राजाला मानवंदना देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संभाजी आरमारच्या वतीनं करण्यात आलं आहे.
इथून संभाजी आरमारच्या वतीनं शंभू प्रेरणा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चौदा मे रोजी सकाळी बरोबर नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवरायांना अभिवादन करून या शंभू प्रेरणा रॅलीची सुरुवात केली जाणार आहे. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत संभाजी आरमारचे शेकडो मावळे भगव्या रंगाची टोपी परिधान करून हातामध्ये भगवे झेंडे घेऊन छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी एकत्रित जमणार आहेत.